जेव्हापासून आपण ध्यान सुरू केलं तेव्हापासून जेव्हा स्टार्ट होतं ना, तेव्हा हवा आता एक बंद रूम आहे ही आणि एक हवेचा झुळूक येतो. सो मला असं वाटायचं की येत असेल असं, ऍक्च्युली येतोय की नाही काय, आपल्याला असं वाटतं ना, ते कसं. आज मला खूप जेन्युइनली एकदम मस्त जाणवली ती थंड हवा आणि मला मी रिलेट केलं की नाही, मला एव्हरी टाइम ध्यानाच्या आधी म्हणजे जेव्हा आपण हे स्टार्ट करतो तर ती देव मारुती बाप्पाचं नाव घेतलं की सुरू होते ती हवा आणि जाते, म्हणजे एकच झुळूक येते पण तो फील होतो मस्त. आणि आज पण मी त्या जागेवर गेली होती त्या दिवशी मी जिथे गेली होती, पण मग ते बंद झालं व्हॉटएव्हर, I don't know, पण मी परत अर्ध्यातून परत आली. पण आज पण मी तिथेच गेली होती, मला स्पष्ट दिसलं की मी तिथे गेली होती आणि असं फील होतं त्या जागेवर गेलं की तिथे त्याचा सहवास आहे मारुती बाप्पाचा, असं लिटरली फील होतं. म्हणजे खूप डीप जातं ध्यान तिथपर्यंत. छान अनुभव.
हा, नमस्ते ताई.
आणि झोपला तुमचा छोटा मारुती पण झोपला तोपर्यंत तुमचं ओम चालू झाला की बरोबर मांडीवर येऊन बसते आणि तोपर्यंत नाचत राहील, पण ते ओम चालू झाला, तीनदा ओम करत येईल, मांडीवर बसेल आणि <laughs> झोपली आता. हा, बोला उज्ज्वला ताई.
हा, नमस्ते ताई. मला तर 2 दिवस झालं बरं नाहीये, पण मी करतीये. तर आज झोपून करत होते. काल केलं झोपून, आज नाही मला मी करू शकले. इतका खोकला लागला, मग मला मध्ये उठून बसावं लागलं. आणि काही ठिकाणचे स्नायू पोटाकडचे किंवा डाव्याकडचे असे आकुंचन पावून खेचले जायचे, असं एकदा दोनदा झालं. मानेवर पण तसंच झालं. आणि सहस्रारवर तुम्ही म्हटला चित्र बघा काय दिसते का, तर मला तर निसर्गच दिसत होता. म्हणजे पाणी, झाडं असेच दिसत होती. आणि खूप छान, म्हणजे आज तुम्ही जे काय म्हटला, काही वेळेला ट्रान्समध्ये जातो ना, तर ते लक्षात येत नाही तुम्ही काय म्हणता ते. पण आज मात्र सगळं ते लक्षात आलं की नावं घेतलेली वगैरे. तर चांगलं वाटलं. एनर्जी जाणवली. शरीराला झटके बसायला लागलेले आहेत मधून, म्हणजे त्यावेळेला जाणवतं की ती शक्ती आपल्यामध्ये येती आहे, आपल्याला सहाय्यकारी ठरणारी. खूप खूप धन्यवाद.
Thank you ताई. कोणाला अजून बोलायचंय का?
हा, आत्मवंदन ताई, काल मला आज्ञा चक्रावर जरा दिवे वगैरे आम्ही हा हा शनी आणि मारुतीचं मंदिर आहे माझ्याकडे आळंदीमध्ये, गुरव आहोत आम्ही. आणि दिवे वगैरे काल आज्ञा चक्रावर जे सांगितलं तुम्ही ते मला थोडे दिवे म्हणजे दिवे लावायला वगैरे जात होते ते थोडेसे गेलेले दिसले, बाकी काही नाही. आणि नंतर मग थोडंसं असं डार्क डार्क काळं, आणि आजही सगळं असं काळं काळं, पण मारुती राया वगैरे आणि माऊलींची समाधी माऊली असं दिसलं ताई. आत्मवंदन दोन्ही ताईंना आत्मवंदन. आणि कालही एका असं गोल्डन प्रकाश आणि नंतर मग पांढरा आणि त्याच्यावर असे केशर पडत होते, आणि पण ते काल ते नंतर काळं काळं दिसल्यामुळे मी जरा थोडी डिस्टर्ब झाले. मी आज छान वाटलं. आत्मवंदन.
आत्मवंदन माऊली, खूप छान अनुभूती आहे आणि खूप जणांच्या ज्यातला जी नकारात्मकता आहे ती निघून पण जाते, तेही आपल्याला फील होत आहे. असं मास्टर्स झालं का की कोणाला अजून बोलायचंय? थांबू? अच्छा, चला मास्टर्स, मी आपली सगळ्यांची रजा मागते. आपला दिवस खूप आनंदात आणि सुरक्षित जाओ. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.